ऐका ना, मी विशाल कोल्हे बोलतोय.
कुठून?
अ, मी पुण्यावरून बोलतोय.
बर बर.
अ, मी ऐका ना, आत्ता काय झालं माहिती आहे का?
हां, बोला, काय विषय?
मी कं मी कंपनीत होतो बरं का.
कुठे?
आणि इथं इंडिया सियाला.
हां हां.
बर, तर एक व्यक्ती बाहेरून माणूस आला बरं का.
बर बर.
बसला तो. मी त्याला म्हणलं, तू का बसला बरं का? त्याने मला शिव्या, ते खूप शिव्या दिल्या. चार चौघामध्ये खूप शिव्या दिल्या त्याने.
बर बर.
हा, इथं पुण्यामध्ये रांजणगाव एम I D सीत.
बर बर. कुठे आहे तो व्यक्ती आता?
मी इथंच आहे. मी सिक्युरिटीमध्ये जॉब करतो, सिल्वर सिक्युरिटीत.
बर बर. त्याचा नंबर वगैरे काय आहे का?
अ, त्याचा नंबर तर नाही आहे, पण त्याचे जे कॉन्ट्रॅक्ट आहे का, त्याचे कॉन्ट्रॅक्टदारचा नंबर आहे माझ्याकडे, देऊ का तुम्हाला?
हां. बर बर. त्या माणसाला ओळखत नाही का तू?
नाही, मी ओळखत नाही दादा त्यांना.
बर बर. मग तुझा मालक कुठे आहे? मालकाला सांगायचं, बाबा मी ड्युटी करत असताना अशा अशा माणसाने मला शिवीगाळ केली.
अ, त्यांना सांगितलंय, पण ते ते म्हणले सोमवारी बघू काय आहे ते. आणि त्याने खूप शिव्या दिल्या माहिती आहे का? आणि मी त्याला ओळखत पण नाही.
बर बर. आता
आणि आता कसं आहे, सध्या नाईट चालू आहे ना, मी विचारलं फक्त तू कोण आहे काय आहे. आता कसं आहे, पोरं काय काही बसत येत ना बाहेर, कामाचा कटाळा येतो म्हणून नाईटला. आता शिफ्टचा टायमिंग आठ आहे, तर मी त्याला फक्त विचारलं कोण आहे काय आहे कुठून आहे, तर तो डायरेक्ट मला शिव्या द्यायला लागला.
बर बर बर. तो व्यक्ती तो व्यक्ती गेला का आता?
आणि मी त्याला ओळखत पण. हा,
तो व्यक्ती गेला का तुझ्यापासून?
गेलाय तो, म्हणतो बाहेर ये, तुला दाखवतो आता.
बर बर. सगळं चालते घे, बाहेर वगैरे जाऊ नको आता, रात्र पण झाले. नाईट ड्युटी आहे ना तुझी?
हो, नाईट ड्युटी, पण शिव्या द्यायचं कारण नाही ना. मी त्याला ओळखत पण नाहीये.
हो मग. बरं बरं, ठीक आहे. असतील काही दिवसाने. तू पण समजून घ्यायचं, तू पण ड्युटी करते. तू काय बोललो नाही ना?
अहो, मी फक्त विचारलं कोण आहे काय आहे, मी त्याला ओळखत पण नाहीये.
बर बर, चालतंय, ठीक आहे, काय हरकत नाही. हं? मला नंबर वाटल्यास पाठवून दे तुझ्या मालकाचा, मी समजून सांगतोय.
आपण-
हं? कॅमेरे वगैरे असतील ना तिथे?
हो, कॅमेरे आहेत ना दादा.
बर बर. मग तो आतमध्ये होता गेटचे की बाहेर होता?
हा, तो गेटच्या आतमध्ये होता. आणि विषय काय आहे माहितीये का?
हां.
अं, मी आलो ड्युटीवरती ड्युटीवरती आलो आणि नंतर शिफ्ट चालू झाली ना नाईटची.
हां हां.
नाईटची शिफ्ट चालू झाल्याच्या नंतर मी त्याला विचारलं, अं, मग आमचा एक नाईटचा माणूस आहे ना, मग त्यांना विचारलं, डेचे माणसं आहेत ना ते दोन, तर एक मॅडम आहे आणि एक जेंट्स आहे.
बर बर. हां हां.
तर त्यांना विचारलं मी, हा माणूस कोण आहे? ते म्हणले जाऊन दे, पडून दे. मी फक्त विचारलं आणि तो माणूस कंपनीमध्ये नाहीच आहे कामाला. नंतर मी त्या एच आर सरांना कॉल केला. ते म्हणले तो कोण आहे काय आहे? म्हणलं मी तर त्याला ओळखत नाही काय नाही. त्यांना वाटलं आधी कॉन्ट्रॅक्टचा आहे तो, पण तो माणूस कॉन्ट्रॅक्टचा नाही काहीच नाही, डायरेक्ट आतमध्ये येऊन बसला. आता कसं आहे, विचारायला लागतं बाहेरून कोणी माणूस आलं काय झालं, उद्या आम्हालाच विचारणार माणूस का आत घेतला, कमून घेतला.
हो हो हो, बरोबर बरोबर आहे. आता तू सिक्युरिटी आहे बोलला तर तुला पूर्ण जिम्मेदारी तुझ्यावरती आहे ना, कोणी आत गेलं बाहेर गेलं.
हा, आणि मी त्याला ओळखत पण नाहीये, काहीच नाहीये. आणि तो डायरेक्ट मला त्याने चार चौघामध्ये म्हणजे अ, एवढ्या गर्दीमध्ये शिव्या दिल्या त्याने, अजून पण शिव्या देत होता तो बाहेर गेला तरी पण.
चालतं, ठीक आहे, का हरकत नाही, टेन्शन घेऊ नको. मी पण बाहेर आहे. मला तुझ्या मालकाचं नाव आणि नंबर पाठवून दे, मी बोलतो त्यांच्यासोबत. हां.
ठीक आहे, चालतंय दादा.
हां, याच नंबरला पाठव.
ठीक आहे, तुम्ही फोन उचली जा फक्त टायमावर, तुम्ही फोन उचलीत नाही.
हो हो पाठवून दे, बाहेर आहे मी पण. हं.
ठीक आहे, चालतंय.